Hi guys.
Hi guys.
Hi guys.
Welcome back to my new vlog.
Welcome back.
कशा आहात तुम्ही?
कशा तुम्ही?
मस्त ना?
मस्त.
आम्ही नाश्ता वगैरे मस्त केलेला आहे.
मजा केलेला आहे.
आणि आता आज आम्ही मुंबईला वापस येणार आहोत.
आणि आता आणि मुंबईला वापस हो.
कैसे हो?
कशा हो?
आणि बापरे, बाबू बाबू इकडे बोल बोल. आणि आमची सोनाली
आणि सोनाली
काय स्वयंपाक करते आपण बघूया.
आपण स्वयंपाक करते काय बघू.
चला तर मग.
चला तर मग.
आणि इकडे मामा झोपलेले आहे.
आणि घ्या. आणि मामाने झोपेले.
सिम्बा काय करतो?
सिम्बा बसला.
सिम्बा बसला. सिम्बाने आंघोळ केली?
हा.
कशी केली आंघोळ?
डोक्याला होती.
डोके होतीला. ओके. सिम्बाने नाश्ता केला?
हा.
काय खाल्लं सिम्बाने नाश्तामध्ये?
उमटा खाल्ला.
उमटा खाल्ला. ओ my God. आणि सिम्बाची दीदी कुठे आहे?
सिम्बाची दीदी इथे.
कुठे ती बघा दीदी, सिम्बाची दीदी बसली.
हा.
हो की नाही? चला आता आमची मम्मी काय करते बघूया आपण. हा.
हा.
मम्मी काय बनवते?
उमटा.
मम्मा काय बनवते किचन मध्ये?
उमटा.
हा, चला तर आपण मम्मी काय बनवते बघूया. हा हा, चला.
चपाती बनवते का?
चपाती बनवली.
काय बनवते मम्मी?
चपाती बनवते.
चपाती बनवते. वाव, अजून काय बनवलं मम्मीने? इकडे इकडे.
भाजी भाजी कोणती बनवली आहे बघ.
कुठली भाजी बनवली आहे?
हे बघ.
चुका.
आम्हा तो काय?
आंबट चुका. हे काय हे?
हे चपाती.
भाकरी.
भाकरी.
आणि हे काय आहे?
आणि हे काय?
आणि ही चपाती.
चपाती.
हा, चपाती.
सिम्बा काय खाणार आहे? काय खातो? थांब ना जरा. बघा आमचा सिम्बा कशी मस्ती करतो. सिम्बा कशी मस्ती करतो.
खूप करतो, खूप.
भाऊजाईनी माझ्या पापड घेऊन जाण्याचा जुगाड बघा काय केला आहे. याच्यात घेऊन जा बोलते पापड. बरं हे तिला नको म्हटलं तर बोलते हा डब्बा तुमच्या पिशवीत बसेल का? हा डब्बा कसा पिशवीत बसेल?
त्या हातातल्या पिशवीत बसेल.
कैसा चलेगा ऐसा? हा?
त्याच्यात इतके पापड नाही बसणार.
हा डब्बा माझ्यासाठी बनवलाय पापडाचा.
गेली बाळी मम्मा, आता तू गेली गेली.
आता काय करत नाही रे बाबा.
गेली गावात.
नाही, हा अख्खा डब्बा भर पापड आहेत माझ्यासाठी.
गेली तू मम्मा.
अजून पापड टाकते बघा ही. सांडेपर्यंत पापड भरणार.
याला खोल आहे ना, हा हे खोल आहे ना झाकण, त्याच्यामुळे बसेल.
हा.
पातळ आहेत ना हो, त्याच्यामुळे मग ते तुटतात लगेच.
तुटतील हा.
आज बाप्पा
पापड खातो सोनी, आपल्याला पापड तळा थोडे.
बाबू बाबू, याच्यापासून लांब राहा.
बेबी बेबी बाबू थांब.
वाव.
मम्मी ओरडली तर एवढे काऊन पापड दिलं तर?
नाही ओरडत. मम्मी कशाला ओरडेल?
बाई बाई.
लागेल का झाकण? बसतंय अजून.
अक्का, हे पापड आपण 3-4 वर्ष खाऊ शकतो.
3-4 वर्ष
ए, 3-4 वर्ष.
हा.
एवढे पापड 3-4 वर्ष काही पण.
श्राव काही.
एवढे पापड आपण तुम्ही तर खात पण नाही.
ते बसलेले नाहीये,
आम्ही दोघं खातो.
हा?
हलके आहेत ते.
तरी पण हे दोन खातील एक एक जण.
बाई.
2 वर्ष एवढे पापड राहू शकतात.
बाबू बोल बाई बाई.
जास्तीत जास्त 3-4 महिने राहतील.
बाई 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 बाई.
काय हा प्रकार?
Oh no,
इकडे बघ, ऊन नाही, इकडे बघ, बोल बाई बाई.
bye bye.
बाई.
Bye bye bye.
काय हा प्रकार?
काय
बाई.
बाई.
काय हा प्रकार?
काय मामा.
वॉच दाखवा.
बाय दाखवा.
कुठे मामाची वॉच?
इथे.
कशी आहे वॉच?
आपण हे करू.
काय काढायचं ते?
हे असं हे असं.
केवढी मस्ती करतो ना तो भरपूर.
मामी बोलते हे पापड 3-4 महिने.
Hi guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आम्ही रात्रीच गावावरून आलो. तो काही शूट मी घेतला नाही कारण खूप थकायला झालं होतं. गावचे जे दिवस होते सगळे खूप छान, खूप आनंदात आणि खूप मस्त गेले. मामाच्या मुलीचं लग्नसुद्धा खूप छान झालं. थोडंसं पावसाने गडबड केली, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी खूप खूप म्हणजे खूपच छान झालं. माझ्या मामानी त्यांच्या मुलीचं लग्न खूप थाटामाटात साजरं केलं, ते तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये.
<clears throat> ते सगळं आटपून आम्ही आज मुंबईमध्ये आलो. तर आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी, म्हणजे माझ्यासाठी हा खूप स्पेशल दिवस आहे, कारण आज आमच्या लग्नाला झाले आहेत 18 वर्ष पूर्ण. 18 वर्षाचा हा माझा प्रवास नितीनसोबत खूप छान झाला. तर मी यांना एवढंच म्हणेल की तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. असेच माझ्यासोबत नेहमी कायमस्वरूपी उभे राहा, माझ्या सुखात दुःखात सगळ्या गोष्टीसोबत माझ्यासोबत असेच उभे राहा. आणि बस एवढंच, अजून काय बरंच काही आहे बोलण्यासारखं, पण कारण माझी कामं भरपूर पडलीत, मला सगळी कामं आवरायची आहेत. गावावरून आम्ही आल्यानंतर माझ्या घरात खूप कामं पडलेली आहेत. आता मला ती सगळी कामं आवरायची आहेत, ते सगळे मी कामं आवरते आणि मग तुम्हाला भेटते संध्याकाळी, कारण ह्या ऑफिसला गेलेत आणि श्राव तिच्या अभ्यासामध्ये आहे, म्हणून मला मध्ये काही ब्लॉग घेता येणार नाही. तर मी आता माझी सगळी कामं आवरते आणि भेटते तुम्हाला संध्याकाळी. आज काही स्पेशल असं प्लॅन नाही आहे, कारण ह्यांच्या एवढ्या दिवसाच्या सुट्ट्या झाल्यात, तर हे गेलेत, त्यांना बहुतेक सुट्टी तर काही मिळणारच नाही. तर बघू संध्याकाळी छान काहीतरी बेत मी घरी बनवेल आणि करूया ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट. तर चला भेटते संध्याकाळी. गाईज, इथे बघा, माझ्या बहिणीने आमच्या दोघांसाठी खूप सुंदर असा सरप्राईज केक मागवला होता, म्हणजे तिने ऑर्डर केला होता, ती नाही येऊ शकली, तर तिने हा मस्त केक ऑर्डर केला. खूप वर्षानंतर आम्ही तिघांनी, फक्त तिघांनी मिळूनच केक कापला, नाहीतर इतर ह्या 7, 8, 9 वर्षापासून आम्ही सगळ्यांसोबत सेलिब्रेट करत होतो, मित्रमंडळी, घरचे वगैरे. पण यावेळी सगळे गावाला गेले, त्यामुळे फक्त यावेळी असा योग आला की आम्ही मस्तपैकी तिघांनी छान एन्जॉय केलं. Thank you बाली, एवढं सुंदर केक पाठवल्याबद्दल.
You. Happy anniversary to you.
ठीक आहे की नाही ते?
बाई, काय प्रकार? बाई, काय प्रकार?
जवळ आहे ना.
बाई बाई, ओ my God. घ्या गाईज, तुमच्यासाठी केक. मला नाही पण तुम्हाला नक्की दिलाय.
Thank you Bali mamma.
Thank you.
Thank you baby. हे घे.
मस्त केक खाऊन झाला, आता वेळ आहे सरप्राईजची.
आत्ता मस्तपैकी केक आम्ही कापला आहे घरी आणि आता हे मला माझी लेक जबरदस्ती मला बाहेर घेऊन जाते, तर चला बघूया ती कुठे घेऊन जाते ते.
काय आहे ते बघू.
तर गाईज, आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये. आज मस्त आम्ही मजा करणार आहे. आणि हे बघा इकडे हिची जबरदस्ती सगळी, चला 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 चला. नाहीतर मी छान घरी मस्त बेत बनवणार होती, पण म्हटलं चला आता लेकीची एवढी इच्छा आहे तर आपण आज जाऊया. तर
लेकीची इच्छा काय आहे? कारण की तुम्हाला स्पेशल फील व्हावं म्हणून.
काय इच्छा आहे?
तुम्हाला ह्या लोकांना स्पेशल फील व्हावं म्हणून मी पार्टी लागत होती ना. माझी थोडी अॅनिव्हर्सरी आहे.
ओ thank you, thank you mamma, thank you.
Thank you.
तर चला इकडे आता मेन्यू काढलाय, बघूया काय काय ऑर्डर करतायत. हे जे ऑर्डर करते तेच मी खाणार, मी काय स्पेशल ऑर्डर करत नाही कारण मला ते करता येत नाही. तर बघू काय काय ऑर्डर करतात, दाखवते तुम्हाला. हे बघा, आम्ही मागवलं आहे बोंबील फ्राय विथ चटणी, माझ्या लेकीचं स्पेशल, सगळ्यात फेवरेट. जेव्हा येते तेव्हा ती हा पदार्थ मागवतेच मागवते. चला टेस्ट करूया कसं आहे. खूप मस्त आहे.
जास्त आंबट पण नाही है?
इथे मागवली आम्ही बांगडा थाली, त्याच्यामध्ये अख्खा बांगडा आहे, इकडे ग्रेव्ही आहे, भात आहे, सोलकढी, चपाती, चटणी आणि हे आहे जवळा.
जवळा जवळा.
आणि दुसरी आहे मालवणी चिकन, सुकं चिकन, रस्सा, सोलकढी, चटणी, भात, पापड आणि भाकरी.
मालवणी चिकन थाली.
मस्त आहे. कशी आहे टेस्ट?
ऑथेंटिक.
ऑथेंटिक आहे ना? चला आम्ही मस्त जेवण एन्जॉय करतो, तुम्हाला भेटते मी नंतर. ओके.
गाईस, डॅडूनी मच्छी पूर्ण क्लीन केली आहे. अशी
बांगड्याचा फडशा पाडला,
बांगड्याचा
फडशा पाडला.
फडशा पाडलाय. What ever guys, तुम्हाला समजलं असेलच, मला काही हे येत नाही. मी माझ्या भाषेत सांगितलं की त्यांनी पूर्ण मच्छी क्लीन केली आहे. घाम पण आलेला आहे डॅडूला खात खात. आणि ही माझी मम्मा, ही पण हसते त्यांना बघून.
कशी आहे बघते.
कारण बिल हरेश भरणार आहे.
अरे रे रे, हरेश अंकलला फटका आहे आता. यायला पाहिजे होतं त्यांनी.
मी बांगड्या बोलल्यावर हिने माझ्याकडे बघितलं.
हा.
ती खाऊ देत नाही ना.
हा, अच्छा, तुम्ही ऑर्डर देताना.
हां, मी बोललो मी खाईन, गपचूप बसली.
<laughs> काय हा प्रकार?
सगळे स्वस्त डिश आहेत ना, 190 रुपयाचीच आहे.
अरे यार.
तुला सांगतो ना.
ते 200 रुपयाची असली तरी बिल हरेश भरणार आहे.
आता डॅडो पितायत सोलकडी आणि माझी मम्मी हळूहळू हळूहळू जेवते. सो गाईज, अरे सावकाश. काय गाईज, नजर लावता काय?
घाम बघ किती आलाय त्यांना.
हा, तेच तर. बघत राहेन ना तुम्ही हे कसे जेवतात, कारण की तुम्ही पण जेवतानाच हा व्लॉग बघत असणार ना, आणि जे लोक नाही बघत असणार त्या लोकांना भूक लागेल मग.
असं जेवायचं काय ठेवायचं नाही.
असं. व्हेरी गुड, वेल डन. मी पण असंच जेवले.
हे काय?
हे बघ, हे काय आहे?
नाही नाही नाही, ते घेतलंच नाही. हे बघा गाईस, धुवायची पण गरज नाही ह्याला, पुसलं तरी खूप आहे. अरे सॉरी, हां एवढंच. बघा गाईस.
हा गाईस.
ओके गाईज, मिलते हैं बाद में, बाय बाय.
सो गाईज, आम्ही आलो आहोत जेवून मस्तपैकी. माझ्या लेकीने खूप छान ट्रीट दिली आम्हाला. अगदी जबरदस्ती करून करून ती आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेली आणि मस्त मेनू ऑर्डर केला होता. ऑथेंटिक मालवणी जेवण आम्ही जेवून आलो. खूप छान वाटलं. मला एवढी भूक लागली होती हॉटेलमध्ये. कदाचित माझा आवाज तुम्हाला खूप कमी येईल, कारण मला भरपूर भूक लागली, त्यामुळे माझा आवाज पूर्ण डाऊन झाला होता. पण आता जरा नॉर्मल झालेला आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आणि हो, आमच्याकडे स्पेशल गेस्ट आलेत. तुम्हाला ते काय करतात दाखवते हां. <laughs> हे बघा, उठसूट सेल्यूट करत असतो बाबा. त्याला ओरडा, प्रेम करा, काही करा, तो फक्त एवढंच करतो. कर बाबू. काय आपली टिप्पणी याच्यावर मग विशेष?
<laughs> दोन.
दोन सेल्यूट कसे रे असे?
तो गाईज, हा गद्दार इंसान फक्त केक खायला आलाय.
जामफळ बघ.
विश करायला नाही आला, विश करायला नाही आला.
ह्यांनी बोलवलंय, ह्यांनी बोलवलं मला.
फक्त त्याला माहिती आहे केक खूप भारी आणलेला आहे.
नाही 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 गाईज, नाही गाईज, हा माझा भाऊ आहे, मी ह्याची साईड घेते. हाच मला बोललेला की मी कधी येऊ काका काकाला विश करायला. मग मी बोलली की घरी आलो ना आम्ही की मग तू ये. मग तो आलाय, आता मी त्याला केक देणार आहे. वा.
Wow, so beautiful, so elegant, just
So salute.
असली पोरं ही. चला, आता याला मी केक देते.
ध्रुवी गद्दार नाहीये. ध्रुवी एक नंबर. सॅल्यूट देताना घे.
हा बघा केक.
सॅल्यूट देताना घे. कसं आहे सांग.
केक आहे मस्त, खाऊ दे.
पहिले खा तरी. केक आहे मस्त आहे. अरे, क्रीम खाल्लीस तू वेड्या.
आता ते चम्मच नाही, ते फॉर्क आहे.
असा खायचा cake. How is it? Speechless.
मस्त हा.
स्पीचलेस. काका, तुम्ही काय बोलाल विद्यांकला?
केक खाऊ दे.
काय काय नको?
काकाच्या तोंडी लागणारच नाही.
काय नको?
काय नको? काकाने एकदाच असं रोस्ट केलंय ना, विद्यांची बोलतीच बंद झाले.
तू हरलास विद्या?
काय बोलले काका समोर.
काका समोर.
हा ना, हरला ना, डिफिटेड.
जाऊ दे आता, हा काय हरलेला हा.
काय बोलले तुम्ही त्याला?
सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चलो, बाय करो बेटा.
उघडत चालू दे. Bye guys.
Bye.
Bye.
Bye bye.
गद्दार.